दिसतं का नाही जर गाडीने व्यवस्थित चालव की.
ते काय डुक्कर तोंडाचा, इकडं मरला माझ्या गाडी खाली कशाला आलाय मरायला कुत्रा मेला.
गाडी चालवता येत नाही तर चालवते कशाला मग? व्यवस्थित रस्त्याने चालव ना.
होते. आमचं डोकं गुडघ्यात असते, डोक्यातच नसते. तुम्ही सांगता ना आम्हाला डोकंच नाही, आम्हाला डोकंच नाही, आम्हाला कुठं डोकं, आम्ही कशी पण गाडी चालवणार. तू सरक साईडला, नाहीतर घालीन तुझ्या डोक्यात.
हे जा बावळट.
मॅडम, अहो मॅडम, कशाला मारता तुमच्या नवऱ्याला? बिचारा नवरा हो, का मारू त्याला असं? काय म्हणते हे ते नवऱ्याला मॅडम, बिचारा हो. मी ते मला वाचवायला येतात, आता मी त्यांना वाचवायला आलोय. मला काय मारता हो? वाचवा हो मला, मला वाचवा. अहो मी काय केलंय? साहेब, साहेब वाचवा मला, साहेब, साहेब पळू नका, पळू नका, वाचवा मला.
तू माझ्यासोबत लग्न करतोस का?
हो करतो, पण माझ्या आईवडिलांसंग व्यवस्थित तू राहणारच का?
हो राहणार की.
त्यांना चांगलं जेवण बनवून देणार का?
हो देणार की.
संग भांडण न करता राहणार का?
तुला येडबीड लागले काय? डोक्या बिक्यावर पडलायस का काय? तुझ्या गरीब परिस्थितीत राहू शकते, तुझ्या वाईट काळात राहू शकते, पण भांडण न करता अजिबात राहू शकत नाही.
भावांनो, काल एका मुलीला छेडलं होतं तर तिच्या घरचे मला मारण्यासाठी मागच लागले ते. आता माझा जीव वाचून मी पळतो. अरे पळ अरे.
काय झालं रे बच्चा, का पळालायस?
अरे मामा तू आहेस होय. मला वाटलं मुलीचा भावाच मला शोधायला आलाय. तू काय तुला सांगू, जा तू जा. इतकं उशीर गाडी घेऊन गेली, अजूनपर्यंत आली नाही. हिला दाखवता मी उद्या. अगं ए शांत आहे, किती उशीर झाला तुझी वाट बघतो. आणि हे काय नवीन?
तुम्हाला काय दमदीर आहे का नाही? पोराला शाळेत सोडायला गेलेली आणि मला काय म्हणायचं साहेब, तुमच्या गाडीचं काय मी जाळ करणार होती का? किती फोन करायचे माणसानी?
कशाला बाहेर रडतीस ए? नीट गाडीवर बसता येत नाही का? नवीन आता डिक्की वरती आणि असं बसले घेऊन आली आहेस. कला आहे का नाही तुला?
साहेब, ते कामाचं लय लोड होतं नाही का, त्याच्यामुळं ना ते डिक्की लावताच नाही आली मला, म्हणजे टाइमच नव्हता ना. मला वाटलं तुम्हाला अर्जंट गाडी लागते की काय.
सांगू शांता, परत गाडी मागायला येऊ नको माझ्याकडे. चला हात साईडला, परत हात लावायचा नाही माझ्या गाडीला. ते बघच तू. बोला बाबा ह्या बाईला बघ, हात लावायचा नाही माझ्या गाडीला.
प्रत्येक वेळेस माझी अशी इन्सल्ट करू नका बरं का. आज डिक्की उघडी करून आली ना, उद्या मी डायरेक्ट टायरच काढून आणणार. काही खरं नाही या माणसाचं, प्रत्येक वेळेस मला त्रास देतोय.
पेट्रोलच टाकत नसतो मी आता. सासऱ्याने दिलेली गाडी हे वाटलं तुला?